नमस्कार, मी अजिंक्य दंडवते. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी तेवीस एप्रिल रोजी मतदान होत आहे आणि या संदर्भात rashtravadi congressचे प्रवक्ते अरविंद शिंदे सर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रचार रंगात आलाय, तर या संदर्भात आपण गप्पा मारणार आहोत. सर, मागच्या वेळी जेव्हा तुम्ही स्टुडिओमध्ये आला होतात त्यावेळेस तुम्ही असं म्हणाला होतात की जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसं चित्र फिरेल आणि rashtravadiचा उमेदवार विजयी होईल. नक्की हे चित्र आता फिरताना दिसतंय का?
नक्कीच. आता त्यावेळेस जे सांगितलं होतं त्यावेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये परिस्थितीमध्ये खूप बदल झालेला आहे.
हम्म.
आता आपण पाहतो की प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे एक लाटच म्हणा Sangram भायाची,
हम्म.
Sangram भायाचं विकासाचं जे काम केलेलं विसा विकास केलेला आहे Sangram भायानी, Sangram भायाची जी ॲप्रोच होण्याची पद्धत ही लोकांना इतकी त्या ठिकाणी आवडायला लागलेली आहे.
हम्म.
लोकात जे गैरसमज ह्या लोकांनी केलेले होते ते आता दूर होत चाललेले आहेत.
हम्म.
आणि त्याच्यामुळं Sangram भायानी जो ग्रामीण भागामध्ये जो शेतकऱ्याचा मूळ प्रश्न आहे याच्यावर बोट ठेवलेला आहे.
हम्म.
शेतकऱ्याचे जे हाल हाल होऊ राहिलेले आहेत, ग्रामीण भागामध्ये जनावरांचे हाल चालू आहेत, शेतकऱ्याचे हाल चालू आहेत आणि ह्या ह्याच्यावर मर्मावर बोट ठेवल्यामुळं काय झालेलं आहे, लोकांना तो एक आपलासा वाटायला लागलेला आहे.
हम्म.
आज आपण पाहतो हे जे मोठाले लोक आहेत ते फक्त बोलायची भात आणि बोलायची कडी या पद्धतीने यांचं वागणं आहे.
हम्म. हम्म.
इतके सत्ता स्थानं असतानासुद्धा यांना कधी असं वाटलं नाही की आपल्या ए सी कॅबिनमध्ये बाहेर जावा, गोरगरीब शेतकऱ्याचे प्रश्न त्या ठिकाणी सोडावेत, maharashtra शासनावर जाऊन त्या ठिकाणी दबाव टाकावा, यांचे प्रश्न सोडावेत.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे, आणि एक त्याच्यामध्ये दुसरं बाजू म्हणजे माननीय शरद पवार साहेब, पवार साहेबांनी इतकं काही लक्ष घातलेलं या मतदारसंघामध्ये की त्यांच्या युव नीतीमुळं या ठिकाणी अनेक जे राजकीय लोक आहेत हे लोकंसुद्धा या ठिकाणी स्वतःची निवडणूक म्हणून कामाला लागलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
अनेक कार्यकर्त्यांना एक असं झालेलं आहे की Sangram भैया म्हणजे मीच आहे. हे कधी होतं की ज्यावेळेस दोघांचे मनं त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे आणि नेत्याचे मनं या ठिकाणी जुळले जातात त्यावेळेस ही गोष्टी शक्य होते त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. पण Vikheंच्याही प्रचाराला तेवढा प्रतिसाद मिळतोय. अगदी दोन लाखांची नरेंद्र मोदींची सभा पाहिली आपण.
नाही नाही ह्याला प्रतिसाद आता तुम्हाला माहिती आहे, हे मोठमोठ्या सभा ज्या होतात ह्या सभा कशा पद्धतीने होतात, कशा पद्धतीने माणसं आणले जातात.
हम्म.
आता त्याच्यामध्ये त्यांच्या अनेक लोकांनी गाडी नंबर पाहिलेले आहेत, सगळी उत्तरेकडून आणलेली फौज असते. आणि तुम्ही अशा क्लिप पाहिल्या असते की सभा सुरू झाली, शक्यतो करून ज्या माणसाची सभा असते प्रमुख माणसाची, ती सभा ऐकण्यासाठी लोक बसलेले असतात.
हम्म.
पण ती सभा सुरू झाली आणि पाच मिनिटामध्ये लोक ते तंबू सोडायला लागले ना. हे चित्र कधी दिसतं की बुवा मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही लोकांना काय आश्वासन दिले, लोकांना तुम्ही सांगितलं गरिबी दूर करू, लोकांना सांगितलं तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येते, शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं की तुमचा सात बारा या ठिकाणी कोरा करून देऊ, तुम्ही जे माल पिकवणार आहेत त्याला आम्ही हमी भाव देऊ. हां, पेट्रोल डिझेल हे शहरातला प्रश्न असतो, महागाईच्या संदर्भातला प्रश्न असतो. त्या ठिकाणी तुम्ही काय सांगितलं की बाबा पासष्ट रुपयापेक्षा कमीमध्ये तुमचं पेट्रोलचं रेट आम्ही करू.
हम्म.
असे अनेक प्रश्न आहेत. नोटाबंदीमुळे जे लोकांना समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि याच्यावर तुम्ही काहीच बोलले नाहीत. पाच वर्षाच्या अजेंड्यावर काही नाही, डायरेक्ट तुम्ही नाही का तिथून सुरू झाले पवार साहेबावर. एक देशाचा पंतप्रधान म्हणल्यानंतर त्याच्याकडे एक व्हिजन असतं की बा तुम्ही भारताच्या जनतेसाठी काय करणार आहात. आता हे लोक अपेक्षेने ऐकायला असतात. आता तुम्ही मागे काय आश्वासन दिले, त्याच्यातले किती पूर्ण केले, किती नाही पूर्ण केले हे सांगायला पाहिजे होतं. हे न सांगितल्यामुळं काय झालं की लोक तिथून उठून गेले लोक.
आता एकंदरीतच या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात अशी रंगत आली आहे. काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता आणि उघड उघड भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतो, तर याचा किती परिणाम होईल?
हे बघा, पूर्वी मी मागच्या मुलाखतीत बी सांगितलं होतं की यांचा इकडं काही प प्रभाव पडणार नाही. कारण यांच्याकडं तुम्ही पाहता की ह्याच्या अगोदर दहा दहा वर्ष मंत्रिपद घेतलेत maharashtra शासनामध्ये. आता सर्वोच्च पद विरोधी पक्षाचं विरोधी पक्ष नेता आहे. वास्तविक पाहता जनतेवर जे अन्याय होऊ राहिलेले आहेत, जनतेमध्ये जी संतापाची लाट निर्माण झालेली आहे, याचा आवाज म्हणजे विरोधी पक्षनेता असतो. यांनी सभागृहामध्ये महाराष्ट्रभर तो ज रस्त्यावर उतरून तो आवाज त्या ठिकाणी दाखवायचा असतो. आपण पाहिलं यांनी कशी पद्धतीने मुख्यमंत्र्यासंघ मांडवली केलेली आहे, त्यांच्या संघ सेटलमेंट केलेले आहेत.
हम्म.
आमच्या पक्षाचे धनंजयराव मुंडे हे पहा तुम्ही, यांचा आवाज काय, जोश काय, जनतेच्या प्रश्नावर कशा पद्धतीने त्या ठिकाणी भांडतात, तसं काय दिसतं यांना. अहो यांच्याकडं तुम्हाला सांगतो, यांचं जे प्रवरा परिसर आहे, यांचं लोणी गाव आहे, या लोणी गावाच्या अवतीभोवती सहा सात गावाचंच फक्त उदाहरण घेऊ आपण.
हम्म. हम्म.
या ठिकाणी लोकांना तीन तीन किलोमीटरवर जाऊन नाही का पाणी आणावं लागतं हंड्याने महिला वर्गांना.
हम्म.
आणि त्या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की लिपणी पाणी घेतलेलं यांनी, लिपणी लोकांना प्यायला पाणी नाही, पण यांनी लिपणी पाणी घेऊन यांच्या शेतीला चा ठेवलेलं आहे त्या ठिकाणी पाणी. ही वस्तुस्थिती.
हम्म.
हे यांचं कसं राजकारण आहे, फक्त स्वतःसाठी राजकारण आहे. जर यांना खरंच समाजसेवा करायची असती ना तर हे पूर्वीच नाही का उभं राहायचं यांच्या डोक्यात होतं.
हम्म.
या ठिकाणी येऊन यांनी प्र पाण्याचा प्रश्न सोडवायचा होता ना. आज तुम्ही सांगता मी जामखेडचा पाण्याचा प्रश्न सोडवीन, मी साखळीचा पाण्याचा प्रश्न सोडवीन, मग इतके तीन तीन वर्ष तुम्ही झोपले होते का?
हम्म.
तुमच्याकडं विरोधी पक्ष नेतेपद होतं, तुम्ही फक्त आपल्या पार्ट्या आणि स मेळावेच घेत बसले होते.
हम्म. हम्म. आता मुख्यमंत्र्यांनी विधानसभेआधी साखळीचा प्रश्न सोडवण्याचं ठरवलंय, तर तसं तुमचं काय विजन असेल साखळी पाणी उपसा उपसा त्या योजनेबद्दल?
अहो आता मुख्यमंत्री किती साडेचार वर्ष झालेत मुख्यमंत्री.
हम्म.
मुख्यमंत्र्यांना मला वाटतं आमच्या पक्षाचे आमदार राहुल Jagtap आहेत आणि Sangram भैया हे दोनदा तीनदा साखळीच्या प्रश्नावर भेटले ना.
हम्म.
बघू पाहू, निश्चित तुम्हाला सांगतो, आमचं जर सरकार असतं ना त्या ठिकाणी तर एक Sangram भैया एक असं एक वस्तू म्हणजे माणूस आहे आणि राहुल Jagtap यांनी हा प्रश्न मार्गीच लावला असता, तुम्हाला सांगतो.
हम्म.
परंतु सत्ता नसल्यामुळं काय होतं, अनेक वेळेस हे लोक जनतेच्या आला वस्तुस्थिती अशी की पूर्वीचे जे काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, पवार साहेब राहिले आहेत, विलासराव देशमुख राहिले आहेत, हे लोक काय करायचे की बा जनतेचे प्रश्न जर कोणी घेऊन आलं तर ते सोडत होते, राजकारण करत नव्हते.
हम्म. हम्म.
परंतु या लोकांना कसं, हे स्वतः शेतकरी नाही आहेत मुख्यमंत्री, यांना त्याचं काही घेणं देणं नाही ना, त्याचं दुःख काय आहे, तो कशा पद्धतीच्या यातना त्या ठिकाणी भोगू राहिलेला आहे, यांना काही घेणं देणं नाही आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस त्यांनी हा प्रश्न नाही लावला. आता हे विरोधी पक्ष नेते होते, यांच्या डोक्यात एक होतं पुढं की आपल्या मुलाला उभं करायचं, यांच्या मुलाला माहीत होतं की आपल्याला उभं राहायचं, तर तुमचे हात थोडी बांधले होते कोणी, तुम्ही त्यावेळेस जायचं होतं मंत्रालयामध्ये.
हम्म. हम्म.
मला नाही वाटत की यांचे वडील मु विरोधी पक्ष नेते असताना कधी मंत्रालयात गेले, कधी वाद घातला की जनतेचे प्रश्न सोडवा, आमच्या भागातले हे प्रश्न सोडवा. यांना फक्त कसं झालं आहे की बुवा रेडीमेड पक्ष पाहिजे, आपल्या धनशक्तीच्या जोरावर लोकात जायचं, काही करायचं नाही आणि नाही का निवडून यायचं आणि परत आपलं आहे ते बेचे पाडे चालू ठेवायचे.
हम्म.
लोकांच्या समस्याचं काय घेणं नाही. पन्नास वर्ष यांच्याकडे सत्ता आहे, पन्नास वर्ष आज काय थोडी तिटकीत आले का? यांचे जे आजोबा होते, आदरणीय व्यक्ती होती, आजोबा होते, हे सुद्धा या त्यांनासुद्धा या ठिकाणी पराभव झाल्यानंतर इथं संधी मिळाली.
हम्म.
ही संधी मिळाली त्यावेळेस आम्ही सुद्धा काम केलं होतं, पण ही संधी मिळाल्यानंतर त्याचा चीज काय केलं यांनी सांगा तुम्ही. ते सुद्धा निवडून आल्यानंतर उत्तरेकडेच राहिले, इकडं परत ते काही डोकावून पाहिलं नाही.
हम्म.
उद्योगमंत्री होते, अर्थमंत्री होते, हे दोन महत्त्वाचे पदं त्यांच्याकडं असताना मला सांगा की त्यांनी इथं कोणता उद्योगधंदा आणला, कोणत्या जनतेचे प्रश्न सोडवायला बा प्रयत्न केला. आता साखळीचा प्रश्न त्यावेळेस बी होता, जामखेडचा प्रश्न त्यावेळेस बी होता, पाथर्डीचा प्रश्न त्यावेळेस होता, पण यांना हे मंत्रीपदं भेटलेले असताना यांनी कोणता प्रश्न सोडवला?
हम्म.
हा आता जनतेने खरा विचार करायचा पाहिजे.
हम्म. महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे आणि ahmednagarच्या राजकारणात अशोक Vikhe ही दोन नावं अतिशय कमी कालावधीत चर्चेत आली. राज ठाकरे यांच्याविषयी आपण नंतर बोलू. अशोक Vikhe <clears throat> हे नाव आता किती फायद्याचं आहे तुमच्यासाठी?
फायद्याचं म्हणजे कसं असतं की आम्ही जे आरोप करू राहिलेलो आहे की बा कोणत्याही राजकारणाचा अनुभव न घेता, कोणतीही निवडणूक न लढवता फक्त एक मोठ्या बापाचा मुलगा म्हणून निवडणुकीला उतरला, हा काम करू शकत नाही, हा कशा पद्धतीने लोकांशी वागतो, कशा पद्धतीने बोलतो, येणाऱ्या लोकांचे कामं करू शकत नाही, हे आरोप आम्ही विरोधक म्हणून ठेवलेले आहेत त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशोकराव Vikhe यांच्यामुळे त्याला पुस्ती भेटते ना, की ज्यांच्या घरामध्ये राहिलेला व्यक्ती, त्यांचा चुलता ज्यावेळेस इथं छातीठोकपणे सांगतो की बुवा हा मुलगा काम नाही करू शकत,
हम्म. हम्म. हम्म.
हा कशा प पद्धतीचा आहे? आता हे मी बोलणं चुकीचं आहे. त्यांनी त्यांच्या वेळोवेळी भाषणामध्ये याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा हा तुमचा मुलगा काही कामाचा नाही आहे.
हं. हं.
Sangram भायाला यशवंत कॉलनीत असतानापासून अशोकराव Vikhe ने पाहिलेले. काकांचा बंगला बी यशवंत कॉलनीत होता, त्यांचा बंगला बी होता. लहानपणापासून त्यांनी त्या स सभेत सांगितलं की लहानपणापासून पाहिलेलं आहे की या मुलामध्ये काहीतरी करून दाखवण्याची कुवत होती आणि Sangram भाईने दाखवलं ना.
हं.
महापौर झाले, महापौर नंतर परत महापौर झाले, परत आमदार झाले आणि ह्या प्रत्येक वेळेस ठसा उमटवला, प्रत्येक पदाचा ठसा उमटवला त्यांनी या ठिकाणी.
हं.
आणि तशी संधी जर ना खासदार म्हणून जर दिली तर निश्चित या मतदारसंघाचा चेहरा मोहरा नाही का ते बदलून टाकणार आहेत.
हं. हं. आता आपण राज ठाकरे यांच्याविषयी जर चर्चा केली तर ए लाव रे तो व्हिडिओ असा हॅशटॅग लोकप्रिय झालाय.
हां,
नगरला राज ठाकरेंची सभा होणार का?
आता ते तर काय आता सांगता येत नाही, आता उद्याचा शेवटचा दिवस आहे.
हं.
आता हे माननीय पवार साहेब जे असते त्यांच्याकडे आम्ही मागणी करतो, सांगतो,
हं.
परत त्या त्यांच्या मनात बी पाहिजे की इथं सभा घ्यायला पाहिजे. जर त्यांना वाटत असेल इथं आवश्यकता नाही आहे,
हं. हं. या सभांचा परिणाम किती होणार?
त्यांच्या व्हिडिओनीच भरपूर परिणाम झाला ना.
हं.
सभा घेतले तर घरी हे जा जागेवर बत्ती गुल यांची, परंतु त्यांच्या व्हिडिओनी इतकं काम झालेलं आहे की जे वैचारिक लोक आहेत, वैचारिक पद्धतीने डोक्याने विचार करणारे लोक आहेत, त्यांना हा सूर्य आणि हा जयद्रथ किंवा यांनी काय सांगितलं होतं पूर्वी, राज ठाकरे म्हणजे काय मनाचं काही सांगत नाही,
हं. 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 हं.
हा डॅशिंग माणूस आहे.
बरोबर आहे.
मागच्या पाच वर्षाला सुद्धा त्यांनी मोदी साहेबांची तारीफ केली होती, पण ज्या वेळेस त्यांना वाटलं पाहिलं की नाही आपण चुकलो, आपण लोकांची फसगत केलेली आहे, आपण बी ह्याच्यात सामील आहेत, ते धाडशी व्यक्तिमत्व आहे.
हं. हं. हं.
त्यांनी ला ताबडतोब नाही का काय केलं की आपल्या पक्षाचा उमेदवार जरी नसला तर त्यांनी काय केलं आहे प्रबोधन, त्यांच्या घराण्याला वारसा आहे प्रबोधनाचा, ते प्रबोधन करून राहिलेले आहेत की बुवा तुम्ही ह्या माणसाला मतं देऊ नका, ह्याच्यामुळं देशाचं वाटोळं झालेलं आहे, हे सगळं चुकीचं आहे.
हं. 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 हं.
आणि ते जे सांगतात ते दोन तीन महिन्यांनी घडू राहिलेलं आहे ना.
हं. <clears throat> आता नगरचा विचार केला तर एम I D सीमध्ये उद्योगधंदे नाही आहेत तितकेसे, त्याच्यानुसार नगरचा रोजगार रोजगारही कमी झाला आहे.
आणि
ह्याच्याविषयी तुमच्या सरकारचा प्लॅन काय असेल?
आता ह्यापूर्वी जे सरकार होतं
हं.
याच्यामध्ये शेवटी शासनाची बी चूक असते आणि जो लोकप्रतिनिधी असतो तो कसा फॉलोअप घेतो त्या ठिकाणी, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात.
हं.
आता Sangram भायांना आमदारकीचे चार वर्ष मिळालेले आहेत.
हं.
या चार वर्षामध्ये जे जे काही लोकांच्या कल्याणासाठी करायचं ते सर्व काही केलेले आहेत. या ठिकाणचे रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असतील, पूल असतील, तालुक्यातून न नगर शहराला जोडणारे रस्ते असतील, वेगवेगळ्या समाजाला जे छोटे छोटे समाज आहेत, गवळी समाज असन, नाभिक समाज असन, ख्रिश्चन समाज असन, माळी समाज असन, हे प्रत्येक समाजाला कुठं कुठेतरी समाजासाठी जागा पाहिजे तर त्यांनी सरकारी पद्धतीने त्या जागा गव्हर्नमेंटकडून घेऊन दिलेल्या आहेत.
हं. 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 हं.
आणि ह्याच्यानंतर एम I D सीच्या संदर्भात जर म्हणलं तर वडगाव गुप्ताच्या ह्याच्यासाठी त्यांचं एक विजन आहे. त्यांनी वेळोवेळी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबाकडं फॉलो केलेलं आहे. परंतु आता जर आमचा मुख्यमंत्री असता तर निश्चित या ठिकाणी काहीतरी मार्ग निघाला असता. आणि एक पवार साहेबाकडे एक विजन आहे. आज आपण पाहतो की पुन्हा जिल्ह्यामध्ये जेवढ्याही एम I D C असतील, रांजणगाव असन, pimpri चिंचवड त्या ठिकाणी असन, तुमची सुपाची एम I D C असन, हां, ह्या सगळ्या एम I D C कोणी झालेल्या आहेत तर ह्या सगळ्या पवार साहेबामुळे झालेल्या आहेत. आज आमचा नगरचा जो तरुण आहे हा आज त्या ठिकाणी जाऊन पोट भरतो, त्याचा बुद्धिभेद झालेला असतो. पण त्यांनाही माझी विनंती राहील की बुवा तुम्ही ज्या ठिकाणी नोकऱ्या करता हे सगळं दाखवलेली दुनिया ही पवार साहेबाची आहे. आज पवार साहेबासारखा जर मनुष्य खंबीर नेतृत्व जर राहिलं तर आणखीन असे एम I D C वाढू शकतील. तेच विजन धरून आम्ही ही चर्चा Sangram भाईंनी पवार साहेबांशी केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ठीक आहे, त्या ठिकाणी जेव्हा जागा उपलब्ध नसली तर जागा कशा पद्धतीने उपलब्ध केली जाईल, कशा पद्धतीने नगर जिल्ह्यासाठी रोजगार मिळेल, या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित त्या ठिकाणी विचार करू. ते नाही म्हणलेले नाहीत. ज्यावेळेस विचार करू म्हणले ना तर पवार साहेब हे निश्चित त्या ठिकाणी काही ना काहीतरी मार्ग काढेल. आपण मागच्या वेळेस मी बी सांगितलं तुम्हाला की या ठिकाणचं जे विमानतळ होतं, विमानतळसुद्धा या लोकांनी तिकडं पळून दिलेलं. आज अरुण काका Jagtap असते, Sangram भैया Jagtap असते, यांच्या आमदारकीच्या पावरमध्ये यांनी जे गोरगरीब समाजासाठी जागा दिल्या, हे लोक आता काय सांगतात की बाबा या ठिकाणी जागा शिल्लक नव्हती म्हणून विमानतळ गेलं. तुमच्याकडं सत्ता असताना तुम्ही कुठं maharashtra शासनाकडून ती जमीन काढून घेतली? maharashtra शासनाकडे जर प्रयत्न केले असते तर तेवढी विमानतळासाठी जागा भेटली असती तर आज या ठिकाणचे उद्योगधंदे वाढले असते, या ठिकाणचा रोजगार वाढला असता. परंतु या लोकांचं विजन नाही ना हो. आज तुम्ही मला सांगा, यांनी Shirdi M I D C ही कुठं वाढवली का? शिर्डी मत मतदारसंघ हे मंत्री आहेत, त्या मतदारसंघामध्ये तुम्ही पाच जेवढे हॉटेल आहेत, आपले पर्यटक जिथं जातात त्या हॉटेलमध्ये सगळ्याला बोरचं पाणी प्यायला भेटतं. आणि आज नगर शहरामध्ये Sangram भाईंनी एकशे सोळा कोटीची पाण्याची योजना आणलेली आहे, आमदाराची आहे, पण पवार साहेबाकडून त्या ठिकाणी आणलेली आहे. हा संदर्भ का देतो की पवार साहेबांकडे जर सांगितलं हे जनतेचे प्रश्न आहे तर पवार साहेब सोडवतात त्या ठिकाणी. तर पवार साहेबाकडून ती एकशे सोळा कोटीची पाण्याची योजना आणली. आज ज्या ज्या भागात पाणी जात नव्हतं तिथं जात आहे. आणि ह्यांना शिर्डीचा पाण्याचा प्रश्न सोडवता येत नाही, शिर्डीचं औद्योगिकरण त्या ठिकाणी वाढवता येत नाही. यांना माहीत आहे की या ठिकाणी औद्योगिकरण जर वाढवलं तर लोक आपल्याला घरी पाठवून देतील. हां, आणि आता हे नगर जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न सोडू सांगतात, नगर जिल्ह्याचा तरुणांचा प्रश्न सोडू सा सोडवतो असं सांगतात. ज्या लोकांना तिथलचे प्रश्न सोडवता नाही आले, मी जनतेला हे म्हणन की तुम्ही विचार करा की वो हे इथलचे प्रश्न सोडू शकतील का? ह्याला पूर्ण वेळ मनुष्य लागतो. आता यांच्या संस्था इतक्या आहेत स्वतःच्या, या संस्थेला वेळ देतेन का लोकांच्या सम समस्या सोडवण्यासाठी वेळ देतेन? हा एक आहे. लोकांसंग तुमचा ॲप्रोच कसा आहे? आज आपण पाहतो काहीतरी जाहीर सभेमध्ये त्यांचं वा वाक्यरचना कशी आहे, बोलतानाची पद्धत कशी, आणि इकडे एक Sangram भाया पाहा ना तुम्ही, एकदम नम्रता, किती गडबडीत जाऊन तुम्ही भेटा, तुमच्या संग व्यवस्थितशीरच बोलणार.
<clears throat> एकंदरीत नगर दक्षिणसाठी तुमच्या पक्षाची अशी व्यूहरचना काय?
आता युवरचना ज्या साधी आहे, युवरचना साधी आहे.
दोन तीनच दिवस राहिले निवडणुकीला.
श्रीकृष्णाची भूमिका या ठिकाणी माननीय पवारसाहेब करून राहिलेले आहेत.
बर.
पवारसाहेबाला पूर्वीपासूनच, पवारसाहेब म्हणजे एक जाणता राजा ज्यांनी या जिल्ह्यामध्ये अनेक नेते घडवले, अनेक कार्यकर्ते घडवले, या भागाचा विकास पवारसाहेबामुळे झालेला आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आज आपल्याला या ठिकाणी मदत होणार आहे ना.
हं.
आज पवारसाहेबांनी सगळ्याला आव्हान केलेलं आहे की पवारसाहेबांच्यामुळं या मतदारसंघामध्ये Sangram भायाला एक फार मोठी ताकद मिळालेली आहे. त्याचं प परिपाक म्हणजे इकडं रोहितदादा पवार हे पिंजून काढलेले आहेत, तिकडं चंद्रशेखर घुले असते, इकडं राहुल दादा असते, पारनेरला सुजित दादा आहे, स लंके साहेब आहेत, बेलेकर आहेत, असे अनेक प्रत्येक ठिकाणी पाथर्डीमध्ये आमचे ढाकणे आहेत.
हं. हं.
आणि हे सगळं करत असताना शेवगावचे आता नवीन आल्या आमच्या पक्षामध्ये मदत करून राहिले आहेत आपल्या काकडेताई आहेत आणि इकडं बाबा बोस असते. हे सगळे जुने पुराणे लोक हे वेगवेगळ्या पक्षात होते.
हं. हं.
हे पवार साहेबांनी आव्हान केल्यामुळं, अरुण काकांनी त्यांच्या संघ ॲप्रोच ठेवल्यामुळं हे सगळे लोक आता प्रचाराला लागलेले आहेत.
हं.
आता तुम्ही पहा, जामखेड कर्जतमध्ये तर सारखे लोक फुटू राहिलेले आहेत.
हं.
सगळे लोक या ठिकाणी Sangram भायाचा प्रचार करू राहिलेले आहेत. का करू राहिलेले आहेत?
हं.
तर ह्या लोकांची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, इतर लोकांकडून ऐकलेली पद्धत, हां, आणि ह्याच्यामुळं काय झालेलं आहे, लोकांना वाटू राहिलेलं आहे की आपला हा घरचा आहे, आपल्या हक्काचा आहे, की याला हाका मारल्यानंतर बी लगेच ताबडतोब बोलतो.
हं. हं. हं.
आज अनेक लोक फोन करतात, एवढ्या गडबडीत माणसाला वाटतं की बा Sangram भैया फोन उचलेन का नाही, तरी फोन उचलतो. पी एने जरी उचलला तर थोड्या वेळाने का होईना Sangram भैया त्या माणसाला फोन करतात.
हं.
म्हणजे हे असतं. आणि याच्यामध्ये कसं आहे, अरुण काका ही सुद्धा एक नाही का प्रेरणा आहे या ठिकाणी की एक Sangram भायाच्या मागं एक खूप मोठी शक्ती आहे.
हं.
मी मागं बी तुम्हाला सांगितलं की अरुण काका एक अशी हस्ती आहे की ज्यांनी कधीच कोणाला दुखवलेलं नाही आहे आणि दुश्मनाचं सुद्धा कधी वाईट चितलेलं नाही आहे.
हं.
आपण पाहतोय प्रज्ञा ठाकूर
हं.
हे भाजपचं एक नवीन चित्र आहे.
हो, काल त्यांनी वक्तव्य केलं.
त्यांना भोपाळमध्ये त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
हं.
करकरेसारखा एक देशभक्त, ज्याला आपण देशभक्तच म्हणतो ना, त्यालासुद्धा यांनी कशाशिवाय शाप दिलेला आहे.
हो.
म्हणजे एकीकडे हे चित्र आहे आणि एकीकडे आपल्याला हा चित्र आहे की अरुण काका म्हणजे तुम्ही पहा, राजकारणात वर्षानुवर्ष विरोध करणारा जरी त्यांच्या दरवाज्यात जरी आला तरी ते म्हणते या बसा, समोरच्याला वाटेन आता जुनी आठवण काढतो काय, परंतु काका कधीच आठवण काढणार नाही त्यांना.
हं. हं. हं.
या बसा म्हणणार, त्याचं काम विचारणार, होत असलं तर ताबडतोब त्याचं काम त्या ठिकाणी करून देणार आहे. आणि काकांनी एक सगळ्यांना अपील केलेलं आहे ना बाबा, की बुवा ही निवडणूक वेगळी आहे, मी कधीच तुमच्या राजकारणाला कधी अडथळा केलेला नाही.
हम्म.
आता जिल्ह्याचे ते आमदार आहेत, परंतु कोणत्याच भागामध्ये त्यांनी इंटरफेअर केलेलं नाही. प्रत्येक भा तालुक्याचा जो आमदार असतो, त्या ठिकाणचा लीडर असतो, त्याला काय वाटतं की बुवा आपल्याला कोणी सत्ता स्था स्थान दुसरं निर्माण नाही केलं पाहिजे. यांची परंपरा आहे, हे विरोधक जे आहे ना यांची परंपरा आहे. यांचं आज जे लोक काम करतात ना त्यांच्या समोर नाही का हे ह्यांचे लोक आणून ठेवते, तसं काकांचं नाही.
हम्म.
ज्या ज्या त्या ठिकाणी ज्याला त्याला मान त्या ठिकाणी दिला जातो.
सर, अगदी दोन तीन दिवस राहिलेत निवडणुकीला. एका महिन्यापासून सगळे उमेदवार प्रचार करतायत. आतापर्यंत मतदारांचं मत बनलं असेल की कुणाला द्यायचं.
हो,
थोडक्यात सांगा, Sangram भैयाला मतदारांनी का मत द्यायचं?
तुम्हाला एक आता उदाहरण सांगतो. सकाळीच मला एम आय डी सीमध्ये त्या ठिकाणी औद्योगिकरणातील लोकांची त्या ठिकाणी मिटिंग झाली.
हम्म.
माझे काही मित्र आहेत, इंजिनियर म्हणून आहेत, काय समाजाचा आता उल्लेख करणार नाही या ठिकाणी, पण परंपरागत ते लोक भाजपला मतदान करत आलेले आहेत.
हम्म.
परंतु त्या ठिकाणी त्यांचे काही गैरसमज होते.
हम्म.
त्यांनी फोन करून मला सांगितलं की बाबा आम्ही Sangram भायांचं त्या ठिकाणी भाषण ऐकलं तर Sangram भाई एक परिपक्व असा नेता आम्हाला त्या ठिकाणी वाटला की त्याला खरंच तळमळ आहे.
हम्म.
म्हणजे आमच्या डोक्यात जे विचार होते ना ते निघून गेले. आणि तो त्यांनी सांगितलं की मी एकटाच नाही, माझ्याबरोबर दहा बारा लोक होते की त्या मताचे होते, तर हे आमच्या डोक्यातून निघालं बोले.
हम्म. हम्म.
आणि ते मी त्यांना सांगितलं की बाबा पवार साहेबामुळं नाही का बा आपण एम I D सीचा हे करू, डेव्हलप करू. ते म्हणले पवार साहेब करते ते तर आहेच, परंतु ह्या मुलाच्या डोक्यात एक जे व्हिजन आम्ही पाहिलेलं आहे याला पुढचा नाही का खूप मोठा एक पल्ला आहे, हा त्या ठिकाणी गाठणार.
हम्म.
म्हणजे हे चित्र दिसतं ना. आज तुम्हाला सांगतो अनेक पक्षाचे लोक मला सांगा या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं एकवीस बावीस तारीख लागली की लोक हाताची घडी घातलेली असतील. मला तर इथं सोळा तारखेपासूनच सुरू झालेले लोकांनी हाताच्या घड्या घातलेल्या आहेत.
हम्म.
हे गांधी साहेब होते, ठीक आहे, आम्ही विरोधक असं नका, परंतु कोणत्याही पक्षाच्या लोकांनी अशा पद्धतीने वागणूक नाही दिली पाहिजे.
हम्म. हम्म.
आज त्यांचे कार्यकर्ते सुद्धा ते नाराजच झालेले आहेत ना.
हम्म.
हे उदाहरण सांगितलेलं आहे. अशा अनेक गोष्टी या लोकांकडून या ठिकाणी घडलेल्या आहेत. अनेक शक्ती असते ना, अदृश्य असते, ज्ञात असते ना, अज्ञात असते.
हम्म.
इतके लोक त्यांच्या Sangram भायाच्या प्रचाराला लागलेले आहेत. तुम्हाला सांगतो की येणारा रिझल्ट जो असेल ना तुम्हाला आश्चर्यकारक राहणार रिझल्ट आहे.